बेळगाव. पूर्वी बेळगावला वेणुग्राम असं म्हटलं जात होतं. वेणू म्हणजे बांबू. या परिसरात बांबूंची झाडे मोठ्या प्रमाणात होती, त्यामुळे दूरवर या गावची ख्याती वेणुग्राम अशी होती. कालांतराने वेणूला बेळ असं संबोधलं जाऊ लागलं. बेळ अर्थात बांबूच. यातूनच पुढे आता रूढ असलेलं बेळगाव हे नाव नावारूपाला आलं. या प्रकारे बेळगावची जडणघडण होत असताना बेळगावातील विविध गल्ल्यांची निर्मिती होत गेली. सध्याच्या बेळगावच्या निर्मितीमागे येथील गल्ल्यांची भूमिका ही प्रमुख असून या सर्व गल्ल्यांच्या निर्मितीपासूनचा इतिहास सध्याच्या युवा पिढीला समजण्यासाठी Tarun Bharat सोशल मीडियाद्वारे माझं वेणुग्राम ही मालिका घेऊन येत आहोत. या व्हिडिओद्वारे आपल्याला येथील प्रमुख गल्ल्यांची माहिती मिळणार आहे.
सौंदर्य, परंपरा आणि विश्वासाचा संगम. प्रत्येक क्षणासाठी मोहक मंगळसूत्र, राणीहार आणि नेकलेस, चेन, ब्रेसलेट आणि कोरीव अंगठ्या, आकर्षक झुमके, टॉप्स आणि रिंग्ज, सगळं काही एका छताखाली. 24 कॅरेट शुद्ध सोनं, BIS hallmark आणि नवीनतम फॅशनेबल डिझाईन्स यांचा परिपूर्ण मिलाफ म्हणजे रमेशन अर्कसाली ज्वेलर्स. राशीरत्न, इटालियन सिल्वर दागिने, चांदीची पूजेची भांडी, कोरीव देवमूर्ती, समई, तांब्या, देवीचे मुखवटे आणि सुंदर पैजण. सौंदर्य आणि अध्यात्माचा संगम एकाच ठिकाणी. रमेशन अर्कसाली ज्वेलर्स, दुकान क्रमांक 2195, भोई गल्ली, बेळगाव. शुद्धतेचा अनुभव आणि सौंदर्याचा आनंद द्विगुणित करण्यासाठी आजच भेट द्या. नमस्कार, मी अमित कोळेकर. तरुण भारतच्या माझा वेणुग्राममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज मी उभा आहे बेळगाव दक्षिण भागातील विठ्ठलदेव गल्लीमध्ये, जी गल्ली रेशमी साड्या, विविध मंदिरे आणि जगप्रसिद्ध कुंद्यासाठी प्रसिद्ध आहे. चला तर अधिक जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून.
TV anchors वगैरे जे वापरतात त्या सगळ्या शहापुरी साड्याच आहेत.
बेळगाव दक्षिण भागातील शहापूर या उपनगराला साड्यांचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं. याचं मुख्य कारण म्हणजे विठ्ठलदेव गल्ली शहापूरमध्ये अनेक वर्षांपासून रेशमी साड्या, पॉलिस्टर साड्या या हँडलूम आणि पॉवरलूमद्वारे तयार करून बेळगाव आणि संपूर्ण महाराष्ट्र, गोवासह भारतात विकल्या जातात. तर ही विठ्ठलदेव गल्ली वसली आहे सध्याच्या महानगरपालिकेच्या व्याप्तीत येणाऱ्या वॉर्ड क्रमांक 23 मध्ये. आपल्या अवतीभोवती अनेक गल्ल्यांना विठ्ठलदेव गल्लीने सामावून घेतले आहे.
यामध्ये प्रामुख्याने खडे बाजार शहापूर ही बाजारपेठ म्हणावी लागेल. त्याचप्रमाणे होसूर बसवाण गल्ली, मठ गल्ली, नार्वेकर गल्ली, आचार्य गल्ली आणि बिच्चू गल्ली. येथील रेशमी साड्या जशा नारायणपेठ, कांजीवरम, बनारसी, पैठणी जगप्रसिद्ध आहेत. मध्यंतरीच्या काळातील दूरदर्शनवरील महिला निवेदिका आणि हल्लीच्या चित्रपटातील नायिका याच साड्यांमध्ये सहज वावरताना आपण पाहिलं असाल. या साड्यांबद्दल अधिक जाणून घेऊयात येथील साडी व्यावसायिकांकडून.
ह्या विठ्ठलदेव गल्लीत गेली 61 वर्ष आम्ही येथेच स्थायिक आहोत. सुरुवातीला आम्ही म्हणजे कॉटनच्या साड्या म्हणजे उपरणी वगैरे ते बनवायचे. आमच्या आजोबा ते लक्कुंडी वगैरे त्या भागातून घेऊन यायचे. त्याच्यानंतर इथे हातमाग चालू झाले. हातमागावरती चमक साड्या चालू बनायच्या. त्यानंतर व्यवसाय थोडा थोडा वाढत गेला. मग आर्ट सिल्क बाय कॉटन ही साडी शहापुरी साडी म्हणून प्रसिद्ध होऊन ती खूप चालायला लागली. 1985 नंतर इथे कापड व्यवसाय चालू झाला. मेन टर्निंग पॉईंट विठ्ठलदेव गल्लीला म्हणजे इथं पॉलिस्टरच्या साड्या बनायला लागल्या. ह्या पॉलिस्टरच्या साड्या नंतर हळूहळू व्यवसाय वाढत वाढत सुरुवातीला जे 5000 हातमाग इथे किंवा पॉवरलूम म्हणा इथे होते, ते आता सर्वसाधारण 40,000 पॉवरलूम इथे आहेत. अपग्रेडेशन होऊन आता बरेच ॲटोमॅटिक लूमही चालू झाले आहेत आणि पूर्वी जे महाराष्ट्रापर्यंत मर्यादित होतं ते आता सर्व भारतभर ह्या साड्या आमच्या विकल्या जातात. पॉलिस्टर साड्या ह्या सर्वसाधारण सर्व यातल्या प्रकारातल्या लोकं वापरतात. जसं TV सिरियलमध्ये आपण बघू शकता, मराठी पिक्चरमध्ये बघू शकता किंवा TV anchors वगैरे जे वापरतात त्या सगळ्या शहापुरी साड्याच आहेत. विठ्ठलदेव गल्लीबद्दल प्रमुख माहिती द्यायची म्हणजे पूर्वीपासून ही बाजारपेठच होती आणि इथे पूर्वी आम्ही राहायला स्थायिक पण इथेच होतो आणि आमची दुकाने पण इथेच होती. पण जसं जसं व्यवसाय वाढत गेला तसतसं आम्ही म्हणजे इथले रहिवासी जे होतो ते दुसरीकडे हिंदवाडी, टिळकवाडी एरियात राहायला गेलो. परंतु व्यवसायाच्या दृष्टीनं आजही बाजारपेठ अशी प्रामुख्याने इथेच आहे. आमच्या म्हणजे माहेश्वरी समाजाचं एक मान्यता आहे की लक्ष्मीनारायण देवस्थानामुळे ह्या विठ्ठलदेव गल्लीचा भरभराट झालेला आहे. त्याच्यामुळे लक्ष्मीनारायण देवस्थानला खूप मान्यता आहे.
मी इथं शहापूरमध्ये सिल्क मॅन्युफॅक्चरिंग आहे, 7 जनरेशन, विठ्ठलदेव गल्ली म्हणून. आम्ही सिल्क साड्या मॅन्युफॅक्चरिंग करतो, पॉवरलूम आणि हँडलूम. हा ॲक्च्युली व्यवसाय मी आलो 7 जनरेशन, हा प्लस 200 इयर्स हा व्यवसाय आहे. तर ह्या घराला 100 इयर्स झालेले आहेत. म्हणजे इथं व्यवसाय आमचा 100 इयर्सपासून आहे.
आणि हे आपलं घर पण बघितलं तर हे घर पण 100 वर्ष होऊन गेलेलं आहे. आणि त्याच्या सगळ्यात हा गणपतीचा जो मूर्ती आहे देवाचा, त्याला हा जे घर बांधला होता तो आर्किटेक्चरने गिफ्ट दिलं होतं, ते पण 100 इयर प्लस हे आहे. आम्ही फक्त प्युअर सिल्क मॅन्युफॅक्चर करतो, पॉवरलूम आणि हँडलूम, ओनली सिल्क, सिल्क सोडून काही नाही करत.
शहापूर विठ्ठलदेव गल्ली. आज 40 वर्षापासून या दुकानात. माझ्या दुकानचं नाव आहे सत्यनारायण ट्रेडर्स. मी शहापूर साडीचा गेल्या 40 वर्षापासून व्यापार करतो आहे आणि ही शहापुरी काठपदराची साडी ही थ्रूआउट इंडिया ज्या चालते, जास्त करून साऊथला आणि महाराष्ट्राच्या ह्या व्यापारमध्ये आम्ही माहेश्वरी समाजाचे जास्त करून ह्या गल्लीत आहे. इथं काय काठपदर साडी ही सौभाग्याची साडी मानली.
विठ्ठलदेव गल्ली जशी साड्यांसाठी सुप्रसिद्ध तशीच जगप्रसिद्ध गोड मिठाई कुंद्यासाठी. या विठ्ठलदेव गल्लीत सर्वप्रथम तयार झाला तो कुंदा. त्यामुळेच आपल्या बेळगावला कुंदा नगरी म्हणून ओळखलं जातं. बेळगावात तयार होणारा जगप्रसिद्ध कुंदा हा सर्वांच्याच आवडीचा. बेळगावात आल्यानंतर ज्यानं कुंदा चाखला नसेल तर नवलच असंच म्हणावं लागेल, कारण या कुंद्याची चव अमृतासारखी गोड असल्यानं याची ख्याती साता समुद्रा पार पसरली आहे. या गल्लीत पहिल्यांदा ज्यावेळी कुंदा तयार झाला त्याची कथा सुद्धा खूप रंजक आहे. याबद्दल अधिक जाणून घेणार आहोत कुंद्याचे व्यापारी आणि पंचक्रोशीत सुप्रसिद्ध असलेल्या जकू मारवाडी आणि गजानन मिठाईवाले यांच्याकडून.
हां, आम्ही राजस्थानचे. देऊ गाव आहे नागौर जिल्ह्यात. तिथनं आमचे सासरे वगैरे आले, तर त्यांनी येऊन इथं काहीतरी व्यवसाय करूया म्हणून स्थायिक झाले. दूध घेऊन त्यांनी दुधाचा बिझनेस चालू केला. एक दिवस भट्टीवरती दूध तापवायला ठेवले. उकळून आटल्यानंतर त्याच्यावरती जाड शाई आले आणि त्याचं कलर चेंज झालं, तांबूस म्हणून लालसर झालं. झाल्यानंतर त्यांनी आता हे दूध काय करायचं, वेस्ट होणार म्हणून त्यांनी त्यात साखर घातले. साखर घातल्याबरोबर त्याच्यावरती तूप यायला चालू झालं. आता एवढं तूप आल्यानंतर त्यांनी वरचं तूप काढून घेतले आणि त्याला आणि शिजवले. शिजवल्यानंतर ते एकदम घट्ट आणि एकदम रवेदार झालं. टेस्ट केल्यानंतर त्यांना खूपच छान लागलं ते. मग जे आमचे गिऱ्हाईक होते दुधाचे वगैरे, आमचे नातेवाईक वगैरे, त्यांना ते दाखवले. मग त्यांना पण ते खूप आवडलं. मग त्यावेळेला त्यांनी ते आता ह्याचं नाव काय ठेवायचं म्हणून त्यांनी कुंदा म्हणून नाव ठेवले. तेव्हापासनं हा बेळगावमध्ये कुंदा प्रसिद्ध झाला आहे. प्रसिद्ध झाल्यानंतर आता आमच्या दुकानाला कमीत कमी 150-200 वर्ष व्हायला आलेत. आम्ही ही 7वी पिढी आहे.
सातवी पिढीमध्ये तरी आमचं अजून ह्याच्यावरती भरपूर निवारण होऊन पोट चालतं आहे. आणि ह्या कुंद्यावरती आज बेळगावमध्ये कुंदानगरी म्हणून नाव प्रसिद्ध झालं आहे. हे कुंदानगरी नाव प्रसिद्ध झाल्यानंतर आज गल्लोगल्लीमध्ये जागी जागी मिठाईचे दुकान झाले आहेत. दुकानं झाल्यानंतर ते लोकांनी पण हे व्यवसाय चालू केले.
सौंदर्य, परंपरा आणि विश्वासाचा संगम. प्रत्येक क्षणासाठी मोहक मंगळसूत्र, राणीहार आणि नेकलेस, चेन, ब्रेसलेट आणि कोरीव अंगठ्या, आकर्षक झुमके, टॉप्स आणि रिंग्ज, सगळं काही एका छताखाली. 24 कॅरेट शुद्ध सोनं, BIS hallmark आणि नवीनतम फॅशनेबल डिझाईन्स यांचा परिपूर्ण मिलाफ म्हणजे रमेशन अर्कसाली ज्वेलर्स. राशीरत्न, इटालियन सिल्वर दागिने, चांदीची पूजेची भांडी, कोरीव देवमूर्ती, समई, तांब्या, देवीचे मुखवटे आणि सुंदर पैजण. सौंदर्य आणि अध्यात्माचा संगम एकाच ठिकाणी. रमेशन अर्कसाली ज्वेलर्स, दुकान क्रमांक 2195, भोई गल्ली, बेळगाव. शुद्धतेचा अनुभव आणि सौंदर्याचा आनंद द्विगुणित करण्यासाठी आजच भेट द्या.
अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, अशा भजनात तल्लीन झालेली ही विठ्ठलदेव गल्ली अनेक मंदिरांनी व्यापली आहे. सुरुवातीला महादेव मंदिर, श्री नामदेव विठ्ठल मंदिर, राधा मुरलीधर मंदिर, श्री बालाजी मंदिर आणि व्यंकटरमणाचं मंदिर आणि सगळ्यात शेवटी ब्राह्मण समाजाचे पुरातन असे विठ्ठल मंदिर. यामुळे या गल्लीला विठ्ठलदेव गल्ली हे नाव पडलं. आपल्या एक लक्षात आलं असेल की बहुतांश मंदिरे ही सर्व कृष्णाचीच आहेत. येथील लोकांनी आपापल्या भक्तीनुसार त्यांची नावे वेगवेगळी ठेवली आहेत. मंदिरातील देव हा एकच, मात्र त्याची रूपे अनेक. कुणी कमरेवर हात ठेवून तर कुणी राधा सवे भक्तांच्या कल्याणाकरता युगानुयुगे उभा आहे. भक्तांची श्रद्धा ही तितकीच पराकोटीची. प्रत्येक जण आपापल्या परंपरेनुसार त्याला भजतो, पूजतो आणि भक्तीत तल्लीन होतो. या गल्लीतील मंदिरात नित्यपूजा अर्चा होतेच, शिवाय वर्षभर तिथीप्रमाणे विविध धार्मिक कार्यक्रम साजरे केले जातात. सर्वप्रथम दर्शन घेणार आहोत नामदेव शिंपी समाजाच्या श्री नामदेव दैवकी विठ्ठल मंदिरात आणि जाणून घेणार आहोत या मंदिराबद्दल.
मी नामदेव विठ्ठल मंदिर शहापूर येथे पुजारी म्हणून काम बघतो आहे. ह्या नामदेव मंदिराची स्थापना 1940ला झाली. त्याला जवळजवळ 83 वर्ष झाली आहेत. अमृत महोत्सवाचा कार्यक्रम जोराने मोठ्याने करण्यात आला. प्रतिवर्षाप्रमाणे इथं नामदेव समाधी सोहळ्याचा कार्यक्रम म्हणजे नामदेव महाराज संजीवन समाधी सोहळा हा इथं नित्यनेमाने केला जातो. तसेच या नामदेव मंदिराच्यामुळेच इथं नामदेव विठ्ठल मंदिर असं म्हणजे ह्या विठ्ठलदेव गल्लीमध्ये नामकरण या गल्लीचं आहे. या मंदिराचा कार्यभार आजपर्यंत सुरळीत चालू आहे किंवा व्यवस्थितरित्या सांभाळला गेला आहे. पूर्वीच्या कार्यकारिणींनी सुद्धा व्यवस्थितपणे सांभाळलं. तसेच हे जुनं मंदिर म्हणजे जुन्या घाडणीचं म्हणजे गोवा घाडणीचं मंदिर जे आहे, आम्ही याची सुधारणा केली, पण त्याची आजतागायत त्याची जी फ्रेम आहे किंवा त्याचं स्ट्रक्चर जे आहे आम्ही अजून तसंच ठेवलेलं आहे, कारण जुन्या वस्तू जोपासणं हे या मंदिरामध्ये एक वैशिष्ट्य आहे. तसेच आपल्या नामदेव विठ्ठल मंदिर शहापूरचे आणखीन एक वैशिष्ट्य सांगायचे झाले, पंढरपुरामध्ये जे मूळ नामदेव महाराजांचं जन्मस्थान आहे आणि त्या जन्मस्थानामध्ये जी नामदेव महाराजांची मूर्ती आहे तीच प्रतिमूर्ती आपल्या नामदेव मंदिरामध्ये म्हणजे शहापूरच्या विठ्ठल नामदेव मंदिरामध्ये आहे. त्या आणि आमच्या मूर्तीमध्ये बरंचसं साम्य आहे. तसेच जी नामदेव विठ्ठल मंदिर शहापूरची पांडुरंगाची जी मूर्ती आहे आणि पंढरपुरामध्ये जी मूर्ती आहे त्यातही साम्य असून आपल्या शहापूरच्या विठ्ठल मंदिरामधली मूर्ती जी आहे ती पूर्णतः शुद्ध शाळीग्रामामध्ये साकारलेली मूर्ती आहे. हे या मंदिराच्या मूर्तीचं आणखीन एक वैशिष्ट्य असं सांगण्यात असं आहे की ह्या मूर्तीला अजून वज्रलेपाचा किंवा कशाचा इतर मुलाम्याचा किंवा इतर धातूचा किंवा इतर कोणा रंगकामाचा त्याला स्पर्श झाला नाही. ज्या दिवशीपासून जी मूर्ती घडवली गेली ती आजतागायत जवळजवळ 84 वर्ष झाली त्या मूर्तीची जोपासना किंवा त्याची पूजा अर्चा तेवढ्याच स्वच्छतेने किंवा तेवढ्याच पावित्र्याने केली जाते आणि ते शाळीग्राम असल्यामुळे त्याचं पावित्र्य राखूनच ती पूजा केली जाते त्या पांडुरंगाची. सगळी व्यवस्थित एकोप्याने काम करणारी आपली मंडळी आहे आणि ह्या कार्यक्रमाचा नित्यनेमाने व्यवस्थितपणे आपलं कार्यभार चालू आहे. आणि असं.
राजस्थानी माहेश्वरी समाजाचे श्री लक्ष्मीनारायण आणि बालाजी मंदिर हे गेल्या 120 वर्षांपासून या गल्लीत अस्तित्वात आहे. या मंदिराची देखभाल आणि नित्य पूजा अर्चा येथील पुरोहित पाहतात.
जय श्री कृष्णा, जय श्री नारायण। मेरा नाम आशीष त्रिपाठी, बालाजी उर्फ लक्ष्मी नारायण देवस्थान, इसे 120 साल पूर्ण हुए हैं, जिसे कि 100 साल पूर्ण होने पर एक शताब्दी कहा जाता है, जिसे एक वैकुंठ धाम में कहा गिनती होती है। हमारे महेश्वरी समाज के मंडल के योग करते हैं। इस मूर्ति के बारे में बहुत सी जिसकी इच्छाएं मनोकामनाएं होती हैं, जो भी इच्छाएं मांगते हैं पूर्ण होती है भगवान की, लक्ष्मी नारायण के आशीर्वाद से और सभी भक्तों की। और यहाँ हमारे लक्ष्मी नारायण है, साथ में शिव परिवार भी है बाजू में, उनका भी जो भी अभिषेक करते हैं पूर्ण होती है सभी की मनोकामनाएं।
मारवाडी समाजची बघा, ज्यावेळी ही या देवळाची स्थापना झाली 1904 म्हणजे 120 वर्षापूर्वी, तर त्यावेळी मारवाडी समाजचे इथे 19 घरं होती. लक्ष्मीनारायण देवस्थानचे 19 मेंबर होते त्यावेळचे. आता ती संख्या जवळ त्या 19 वाल्यांची जवळजवळ आता 95-100 लोकं झालेले आहेत. आणि सांगली संस्थानचं पूर्वीचं गाव आहे, सांगली संस्थानचं शहापूर. आणि देवळाच्या आजूबाजूला सगळ्या गल्ली, नारळ गल्ली, आचार गल्ली, बिसू गल्ली, सराफ गल्ली, आता सगळं बाहेर गेले पुष्कळ जण. ह्या 5-6 गल्ल्यामध्ये होतं. सकाळची घंटी वाजवली, सकाळची 6 वाजता सगळ्याच्या घरामध्ये माहीत म्हणजे घंटी ऐकू इतके जवळ होते, सगळे जवळपासमध्ये घरं होते.
या बालाजी मंदिरासमोर आहेत श्री राधा मुरलीधर मंदिर आणि त्या शेजारी श्री व्यंकटरमण मंदिर. या मंदिराचं संपूर्ण बांधकाम सागवानी लाकडामध्ये तयार करण्यात आलंय. यावर सुंदर असं कोरीव काम केलेलं आहे. यावरील नक्षीकाम सर्वांचंच लक्ष वेधून घेतं.
श्री व्यंकटरमणा मंदिराशेजारीच एका बंद खोलीत नक्षीदार असा लाकडी रथ सुरक्षित ठेवलेला आहे. हा रथ विविध प्रसंगी शुभमुहूर्तावर शहापूर परिसरातील अनेक भक्तांच्या उपस्थितीने दोरीने ओढून खेचला जातो. यावेळी बालचमूंसह मोठ्यांचा उत्साह पाहण्यासारखा असतो. या गल्लीत आणखीन एक जुनं असं पुरातन श्री विठ्ठल मंदिर आहे. याचा इतिहासही साधारण 400 वर्षापेक्षा जास्त असल्याचं नमूद आहे.
मंदिराच्या बाबतीत सांगायचं झालं तर साधारणपणे आदिलशाहीच्याही काळापासून हे आहे असं म्हटलं जातं, कारण 300-400 वर्षापासूनचा इतिहास हे इथं पूर्वी घसास या नावाचे म्हणजे 7-8 पिढ्या 10 पिढ्यापूर्वी तर असणार घसास म्हणून होते, तर त्यांचा हा सर्वाही भाग होता. आणि हे देऊळकर हे इथं जसं आहे पुराण चाललं आहे ना, ह्या पुराणिक म्हणून इथे आले आणि नंतर त्या घसासांनी या देऊळकरांना हे सर्वही, त्यांचंही नाव पुराणिकच होतं, ते घसास ते देऊळकर झाले. देवळाचं हे सर्वही त्यांना मिळालं. आणि आम्ही ह्या सान्निध्य आमच्या देऊळकरांच्याच पैकी, पण हेर्लेकर जरा नाव बदललं काही वंश बदलल्यामुळं, आणि आम्ही इथं गेली 1982 सालापासून म्हणजे जवळजवळ आता 42वं वर्ष आहे आमचं, हे पुराण सेवा चालू आहे. दररोज संध्याकाळी 4 ते 5 असा हा पुराणाचा आमची सेवा ही अखंड चालू आहे. मूर्ती ही मूर्तीसुद्धा अशीच जुनी होती आणि असं म्हटलं जातं की ही फोडून पूर्वीच्या काही काळामध्ये ज्या वेळेला हल्ले झाले त्यावेळेला ही मूर्ती फोडली गेली आणि इकडच्या एखाद्या विहिरीत टाकली होती. कालांतरानं दृष्टांत झाले इथल्या परिसरातल्या लोकांना की मला इथं विहिरीत टाकले ते काढा, आणि मग ते दोघा तिघांना तसेच दृष्टांत झाल्यामुळं ही काढली गेली आणि इथं पुन्हा बसवली गेली. आणि ह्या देवळात आणखीन वैशिष्ट्य म्हणजे ह्या देवळातून त्या देवळात, त्या देवळातून त्या देवळात असं जाण्याकरता आतल्या आत रस्ते आहेत. अशी ही ओळीनं मंदिरं यामधले, त्यामुळे हे विठ्ठलदेव गल्ली हे नावं आहेत पहिल्यापासून.
या गल्लीची ओळख फक्त एवढ्यापुरती मर्यादित नसून जाता जाता आणखीन एक असं नाव जे परिसरात सर्वांच्याच परिचयाचं आहे, ते म्हणजे रवी पान शॉप. रवी पान शॉप शिवाय या गल्लीची ओळख ही अपूर्णच, कारण हे दुकान लहानांपासून मोठ्यांच्या पसंतीचे.
आपण काय करता?
नाही, हे व्यवसाय चालवतो दुकानदारीचा.
हां
काय अजून आता मला 60 ते 65 वर्ष झाली दुकान या फार जुना आहे.
हां.
काय आणि आजूबाजूला देऊळसुद्धा आहेत आमच्या. VitthalMandir फार वर्षापूर्वीचं आहे क्या. आणि परत इथं मारवाडी चाळमध्ये फार वर्ष एक ठिकाणी स्थायी झालेलं आहे काय.
हे दुकान कशासाठी प्रसिद्ध?
आणि हां, पान दुकान म्हणा, शॉप म्हणा, म्हणजे सगळं जनरलमध्ये हां एक नाव झालेलं आहे का.
रवी पान.
हां, 60 वर्षाची कारकीर्द आहे. नाही, गल्ली पूर्वीपासून ही म्हणजे VitthalMandirमध्ये 2-4 आहे इथं, त्याच्यामुळे इथं हे नाव पडलेलं आहे. पूर्वी म्हणजे काय टप्प्याटप्प्याने थोडी सुधारणा झाली इतकंच, परत बाकी आहे तेच आहे. तसं बघितलं तर सर्व लहानापासून मोठ्यापर्यंत सगळी लोकं इथं आवर्जून येतात. का एक नाव झालं असल्या कारणानं हमखास रवी यांच्याच नावानं ओळखलं जात आहे.
ठीक आहे.
कोणी म्हटलं तर दुसरे कोणी थांबलं तर रवीच म्हटलं पाहिजे असं आहे.
तर पाहिलात मंडळी, विविधतेने नटलेली ही विठ्ठलदेव गल्ली. मला नक्की खात्री आहे आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल. अशा प्रकारे बेळगावातील विविध गल्ल्यांच्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत तरुण भारतच्या माझा वेणुग्राम या मालिकेद्वारे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. तुर्तास मी इथेच थांबतोय. कॅमेरा पर्सन विजय निंबाळकरसह अमित कोळेकर, Tarun Bharat न्यूज, बेळगाव.
सौंदर्य, परंपरा आणि विश्वासाचा संगम. प्रत्येक क्षणासाठी मोहक मंगळसूत्र, राणीहार आणि नेकलेस, चेन, ब्रेसलेट आणि कोरीव अंगठ्या, आकर्षक झुमके, टॉप्स आणि रिंग्ज, सगळं काही एका छताखाली. 24 कॅरेट शुद्ध सोनं, BIS hallmark आणि नवीनतम फॅशनेबल डिझाईन्स यांचा परिपूर्ण मिलाफ म्हणजे रमेशन अर्कसाली ज्वेलर्स. राशीरत्न, इटालियन सिल्वर दागिने, चांदीची पूजेची भांडी, कोरीव देवमूर्ती, समई, तांब्या, देवीचे मुखवटे आणि सुंदर पैजण. सौंदर्य आणि अध्यात्माचा संगम एकाच ठिकाणी. रमेशन अर्कसाली ज्वेलर्स, दुकान क्रमांक 2195, भोई गल्ली, बेळगाव. शुद्धतेचा अनुभव आणि सौंदर्याचा आनंद द्विगुणित करण्यासाठी आजच भेट द्या.